मित्रांनो, चाकरमने आपले स्वागत करीत आहे शरण ह्या प्रकारामध्ये. जे शरण चाललेलं आहे ते मानाने एक नारळ लपवला जातो आणि पालखी तो नारळ शोधत असते. मित्रांनो, याला शरण म्हटलं जातं. ज्यांची इच्छा असते ते जमिनीमध्ये एक नारळ लपवलेला आहे आणि तो शोधण्याचं काम करत आहे. तो कुठे लपवलेला आहे फक्त घर मालकालाच माहिती असतं. आणि आता तो नारळ जोपर्यंत भेटत नाही, उद्याची सकाळ झाली तरी चालेल, तो शोधणारच. पालखी आता शरण शोधण्यासाठी सुरुवात झालेली आहे. जमिनीत ठेवलेले शरण श्रीफळ ते शोधून काढणार. मित्रांनो, अशा प्रकारे अजून काय शरणाचा नारळ सापडलेला नाही आहे. शोधण्याचं काम जोरात चालू आहे, लवकरच सापडेल.
मित्रांनो, दोन तास झाले, अजून सुद्धा शरण सापडलेले नाही आहे. शोधण्याचं काम चालू आहे. असंच असतं, कधी कधी सकाळ होते, रात्र होते. श्रद्धेचा भाग आहे. जमिनीत ठेवलेला जो शरण आहे ते सापडणार आहे, पण कधी सापडेल याची निश्चितता नसते. जातो एखादं कोणाची इच्छा असते तर ती पालखी जोपर्यंत नारळ जमिनीत ठेवलेला सापडत नाही तोपर्यंत त्यास चार तास, पाच तास, दिवस दिवस रात्र जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत पालखी शोधतच राहते. वैशिष्ट्य असं आहे, नारळ हा स्वच्छ जागीच लपवलेला पाहिजे. तर असा हा पालखीचा आणि पालखीच्या शरणाचा सोहळा चालू आहे. खूप माझी इच्छा होती की तो दाखवण्याचा.
मित्रांनो, अशा प्रकारे शरणाचा नारळ शोधून काढलेला आहे पालखीने आणि तो तुम्ही बघितलाच असाल. ह्यासाठी असा निश्चित वेळ नसतो, कधी कधी सकाळ सुद्धा होते. शरणाचा कार्यक्रम आयोजित करतात, खूप कमी जण असतात आपल्या इच्छेनुसार. तर शरण हा प्रकार तुम्ही बघितलाच असेल, तुम्हाला कसं वाटलं की तुमच्याकडे असा प्रकार आहे का ते सांगावे.